इंडिया टाइम्स न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे संपूर्ण देशात मोठ्या भक्तीभावाने साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्दशी त्याच अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबाद प्रमाण या वर्षी देखील भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती आतिश पाटील यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले असून आतिश पंढरीनाथ पाटील तसेच स्वाती आतिश पाटील यांच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचे विधिवत पूजन तसेच प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती आतिश पाटील यांनी सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या तसेच गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना गत हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच संपूर्ण जगभरात साजरा होणाऱ्या गणेशोत्सव सण जात पलीकडे जात गुण्या गोविंदाने आनंदमय वातावरणात साजरा करूया असे आवाहन देखील यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती आतिश पाटील यांनी समस्त गणेश भक्तांना केले ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज नमस्कार आपला सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हाती शुभेच्छा गणेशोत्सव हा हिंदू संस्कृतीचा महत्त्वाचा सण आहे ह्या सणाची आतुरता फक्त आपल्यालाच नव्हे तर लहान मुलांपासून सगळ्यांना लागलेली असते आणि त्याचबरोबर उत्सवानिमित्ताने आपल्या या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये बघा लोक एकत्र येत नाही पण या उत्सवानिमित्त सर्व लोक एकत्र येतात अशा म्हणूनच हा सण खूप महत्त्वाचा आहे गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करून हीच माझी देवाचरणी प्राप्त